हिसडा मारून दागिने पळवणारा पोलिसांच्या ताब्यात. नऊ गुन्ह्याची उकल पोलीस हवालदार अमरसिंह सूर्यवंशी यांनी पळत पाठलाग करून पकडले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे सो तसेच पोलीस उपअधीक्षक ऋतू खोगरसो यांच्या चोरी व चेन स्नॅचिंगच्या वाढत्या गुन्हेगारीचा तपास करण्याबाबतच्या आदेशानुसार तासगाव पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, तासगाव पोलीस ठाणे तसेच पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे, गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अंमलदार पोलीस हवालदार अमर सूर्यवंशी यांना खबऱ्याकडून सोने विकायला या काळ्या रंगाच्या लाल पट्टा असलेल्या पल्सरवरून येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पेट्रोलिंग करत असताना सदर इसम हा खात्री झाल्यावर थांबण्यास सांगितले. तो पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना त्याला पकडून अंगझडती घेतली असता अर्धवट तुटलेले सोने दागिने मिळून आले. त्या सोन्याच्या मालकी हक्काबाबत विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देऊ लागल्याची शंका आली. त्याला त्याचे नाव विचारले असता शीतल मारुती मिरजे, वय बत्तीस वर्ष, राहणार शिंदेवाडी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा sangli सांगितले. त्याच्याकडील पल्सर नंबर एम एच बारा सी जी अठ्ठ्याहत्तर ऐंशी ही आर टी ओ पासिंग तपासली असता चुकीचा होता. विश्वासात घेऊन विचारणा केली असता तासगाव व विटा पोलीस स्टेशन हद्दीतील जाता येता गळ्यातील हिसडा मारून दागिने चोरल्याचे सांगितले. नंतर पोलीस कस्टडी रिमांडमध्ये Tasgaon, Vita, Shiroli, M I D C police Thane, Kolhapur, Karad, Khalapur, जिल्हा रायगड पोलीस ठाणे हद्दीत हिसडा मारून नऊ गुन्ह्यातील दोनशे ऐंशी ग्रॅम छप्पन्न मिली वजनाचे तेवीस लाख पाचशे ब्याण्णव आणि दोनशे वीस व दोनशे सी सी पल्सर दोन अंदाजे रक्कम दोन लाख रुपये असा सर्व मिळून पंचवीस लाख पाचशे ब्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. या कारवाईमध्ये गुन्हे प्रकटीकरणाचे पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे, पोलीस हवालदार अमर सूर्यवंशी, police Naik Kubikar, police Naik Chavan, police constable Sanap Yadav Jadhav, महिला कॉन्स्टेबल आरती खोत यांनी या गुन्ह्यात तपास कामी होते. पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांनी सर्व टीमचे अभिनंदन केले.
तासगाव पोलीस स्टेशन येथील गुन्हा नंबर तेवीस ऑब्लिक पंचवीस यामध्ये शीतल मारुती मिरजे या आरोपीला तासगाव पोलीस स्टेशनकडून त्यांचा गुन्हे प्रकटीकरणचा स्टाफ पोलीस हवालदार अमर सूर्यवंशी यांनी अतिशय शिताफीने पकडून या आरोपीकडून त्याने केलेला जबरी चोरीतील मुद्देमाल हा जप्त केलेला आहे. आणि या आरोपीकडे चौकशी केली असता या आरोपीने एकूण नऊ ठिकाणी वेगवेगळ्या जबरी चोरीच्या गुन्ह्यातील मुद्देमाल हा तासगाव पोलीस स्टेशन येथे दिलेला आहे. यामध्ये TASGAON POLICE स्टेशनचे एकूण तीन गुन्हे, विटा पोलीस स्टेशनचे तीन गुन्हे, याचबरोबर इतर जिल्ह्यातील कराड जिल्हा सातारा, शिरोली जिल्हा कोल्हापूर तसेच खालापूर जिल्हा रायगड या तीन इतर जिल्ह्यातील पोलीस स्टेशनचा जबरी चोरीतीलही मुद्देमाल या ठिकाणी दिलेला आहे. या पद्धतीने एकूण नऊ गुन्हे या ठिकाणी जबरी चोरीचे उघडकीस आलेले आहेत, ज्यामध्ये एकूण दोनशे ऐंशी ग्रॅम छप्पन मिली वजनाचे सोन्याचे दागिने, त्याची किंमत एकूण तेवीस लाख पाचशे ब्याण्णव रुपये. त्याचबरोबर या आरोपीनं गुन्हा करण्यासाठी ज्या दोन मोटरसायकल वापरलेल्या आहेत त्यामध्ये बजाज पल्सर दोनशे वीस सी सीची मोटरसायकल, त्याचबरोबर एक दोनशे वीस सी सीची पल्सर, अशा दोन मोटरसायकल ज्याची किंमत साधारणतः एक एक लाख रुपये प्रत्येकी, असे दोन लाख, एकूण पंचवीस लाख पाचशे ब्याण्णव रुपये किमतीचा हा सगळा ऐवज या ठिकाणी पोलिसांनी जप्त केलेला आहे. तासगाव पोलिसांची कामगिरी अतिशय चांगली झालेली आहे. याबद्दल मी सर्व स्टाफचं, प्रभारी अधिकारी, एस डी पी ओ या सर्वांचं अभिनंदन करतो आणि याच पद्धतीने यापुढेही कामामध्ये सातत्य ठेवणं हे अपेक्षित आहे. त्याप्रमाणे सातारा sangli जिल्हा पोलीस हे कार्यरत राहील आणि जेवढे की आपल्याकडे हे प्रॉपर्टी ऑफेन्स दाखल होत आहेत ते जास्तीत जास्त आम्ही उघडकीस आणू.
पाहत रहा आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News.